कार्यक्रमाचे आयोजक आदरणीय खापरी परिसरातील मार्गदर्शक गुणवंतरावजी भोयर साहेब प्रास्ताविक मार्गदर्शन करतील असे मी त्यांना विनंती करतो.
भगवंताला एकट्याने प्रणाम करू. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक नमस्कार नमस्कार.
अशाच घ्यायच्या एक एक सिंगल सिंगल.
परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ वर्धमान नगर नागपूर बाबांच्या आदेशाप्रमाणे आजचे परसोडी या परिसरात भव्य दिव्य जनरल कार्यक्रम सतरा दोन दोन हजार अठराला आज सुरुवात आहे.
प्रणाम घेत असतो.
या कार्यक्रमाला भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे, यांना माझा प्रणाम. तर सर्वांचे गोरगरिबाचे सद्गुरू बाबा जुमदेवजी उपस्थित आहे, यांना माझा प्रणाम. या कार्यालय सहकार्य देणाऱ्या सर्व सेवकाची मातोश्री आई वाराणसी उपस्थित आहे, यांना माझा प्रणाम. परमपूज्य परमात्मा सेवक मंडळाचे राजूभाऊ मदनकरजी अध्यक्ष यांना सुद्धा माझा प्रणाम. आजच्या कार्यक्रमाचे सुद्धा अध्यक्ष यांना माझा प्रणाम. तसेच परमपूज्य परमात्मा सेवक मंडळाचे संचालक उपाध्यक्ष वैरागड वैरागड गुरुजी यांना माझा प्रणाम. तसेच आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक आमचे मनोहरजी देशमुख काकाजी संचालक यांना सुद्धा माझा प्रणाम. तसेच परमपूज्य परमात्मा सेवक मंडळाचे मार्गदर्शक पडोळे काकाजी यांना माझा नमस्कार. तसेच लाखनी या शाखेतून आलेले व धनजोडे काकाजी मंडळाचे मार्गदर्शक यांना माझा नमस्कार. परमपूज्य परमात्मा सेवक मंडळाचे मार्गदर्शक ज्येष्ठ राऊत गुरुजी यांना माझा नमस्कार. तसेच आलेले पाहुणे मंडळी, सेवक सेविका, मार्गदर्शिका, त्यांना माझा नमस्कार. तसेच गावातले सरपंच बाई, गावातले पोलीस पाटील, तसेच तंटामुक्ती अध्यक्ष, गावकरी नागरिक यांना सुद्धा माझा नमस्कार. तसेच आजच्या कार्यक्रमाचे नियोजन चंद्रभानजी हजारे साहेब यांच्या निवासस्थानी भगवत कार्याचं हवन कार्य संपन्न झालेलं आहे. आज त्यानिमित्त भगवत गुणाची चर्चा बैठक सुरुवात आहे. संचालक साहेबाला सुद्धा माझा नमस्कार. पा मला प्रस्तावना अनुभव आदेश दिलेला आहे, मी त्या आधारात बोलत आहो. महान त्यागी बाबा जुमदेवजीनं हे अति कष्टानं कमावलेली कृपा आहे. आज बाबानं कसं केली आणि कसं झालं हे बाबालेच ठाऊक आहे. मला असं वाटते आपल्याला बेचाळीसचा साधा त्याग मला सुद्धा कठीण गेल्यासारखा वाटला आणि बाबांना तीर्थाल हवन सात दिवस एकवीस हवन केले, सव्वा वर्षाचा त्याग केला. हे बाबाचं अंतकरण कुठं असत? या विचारावर बाबा या विचारावर आपल्याला बाबाचा विचार करायचा आहे आणि बाबानं केलेल्या कष्टाचं हे प्रस्तावना म्हणजे प्राप्त केली. हे कृपा प्राप्त केल्यावर बाबाच्या मागे कसे विघ्न आले त्याच्या विचारानं आपल्याला चालायचं आहे. बाबाच्या घरातला एक जीव जायचा, पाच भावाचा परिवार असून असं करता करता बाबाले असं वाटायचं का मी ह्या परिवारात अगर मी किंवा माझं मन हलकं केलं किंवा माझ्या डोळ्याला पाणी आणलं, माझा परिवार का करन किंवा ह्या ढोरासारखा बोंबलं. बाबा आपल्या ते घरी आल्यावर बाबाची परिस्थिती, बाबाचा चेहरा पाहिला चिंतेत होता.
त्या चिंतेमध्ये त्या असं करता करता त्यावेळेस बाबाले तो संन्यासी घरी आला आणि बाबाले त्या संन्यासानं मंत्र सांगितला आणि ते बाबा व्यक्तिगत डिसिजन घेता नाही आलं. बाबाले त्या परिवाराची एकतेची बैठक बसवून तो पाचही भावात समस्या त्या बाबानं मांडली. त्या मांडल्याच्या नंतर बाबानं त्या घर परिवारात सांगितलं, ह्या एक आपला मरण्याचा मार्ग आहे, जर इदी साधली तर चांगलं होईल, नाही तर पागल होईल. असा ह्या परिवारात बाबानं शब्द सोडवले. ह्या इदीचा जप कोण करते असं विचारलं बाबांना, प्रश्न ठेवून दिला. बाबा परीस मोठे बंधू बाळकृष्णा, नारायण आणि जागोबा. आणि बाबाचं लहानपणचं नाव जुम्मन होतं. अशा परिस्थिती बाबानं तो प्रश्न ठेवला. प्रश्न ठेवल्याच्या नंतर कोण ह्या मार्ग, कोण ह्या इदीचा जप करन आणि कोण मरण, अशा प्रकारात पुन्हा विचार त्या तीन भावानं ठेवला. आणि मारुतरावजी म्हणजे आपले लहान बंधू होते, बाबाच्या सहकार्यातच होते, बाबाने खूप साथ दिला आहे. परंतु त्या बाबानं सांगितलं, जर मी ह्या ईदीचा जप केला आणि संन्या संन्यासानं सांगितलं होतं, ह्या ईदीचा जप माझ्या वडिलांना केला, ह्या साध्य झाला नाही, दोन्ही डोळ्यानं आंधळे झाले, असा त्या संन्यासी सांगत होते बाबाले. परंतु बाबांना बाबाच्या परिवारावर दुःख एवढं होतं, सहन करण्याजोगतं नव्हतं. बाबांना घरही घेतलं, भूताळच घेतलं, त्या उदाराम पाटलाच्या मठाच्या माग. असा त्या उदाराम पाट महाजनच्या त्या नावानं ओळखत होते. बरेचसे अनुभव आहे, बाबाच्या हयातीतले मार्गदर्शक बसले आहे. परंतु बाबानं त्या ईदीचा जपा जपाची सुरुवात केली. त्या परिवाराने सांगितलं, माझा एका एक एकटाच मुलगा आहे, ह्या मुलाचा सांभाळ करा आणि माझ्या पत्नीचा सांभाळ करा.
असा बाबानं आपल्या परिवारात शब्द ठेवला. बाबाचं वय तीन एप्रिल पंचेचाळीस साली ह्या ईदीचा जपाची सुरुवात केली. आज ते परिस्थिती असं करता करता बाबाले खूप ह्या अग्नि परिसी परीक्षा बाबाची जास्त झाली. आपल्या एखाद्या हाताले अगर लासलं कधी का नाही, आपली आत्मा दुखून जाते. एखाद्या बोटाले लासू द्या, एखाद्या बाईच्या हाताले लागू लासू द्या, अंगार होते अंगार. बाबानं एवढा मोठा जप केला, बाबाची अवस्था खूप खराब झाली होती. हवन करण्यालाही पैसे नव्हते. आज एवढी मोठी फुकट कृपा आपल्या सेवकासमोर फुकट निष्काम सेवेने दिली. आपण ह्या कृपेचा का विचार करत आहोत? आजच्या तारखेला आज पस्तावाचा विचार आहे. आणि एक बाबाचा इच्छा पहिलं प्रथम प्रस्तावना. आज आपण ह्या विचारच नाही करत का बाबांना ह्या ईदीचा जप करता येणे बाबाला कितीतरी संकट समोर येऊन गेले, पण बाबांना आपल्यासाठी जीवदान देण्यासाठी तयार झाले. एखादा सेवक होणार नाही मला सुद्धा नाही वाटत, नाही होणार का मी त्याच्यासाठी मरू म्हणून. तो एखादा सेवक एक सेकंद पडून राहील का नाही, उचलण्याची आस सेवकामध्ये क्षमता नाही राहिली, परिस्थिती अशी दिसून राहिली. परंतु चाला, बाबांना जे शिकवण दिली आहे त्या शिकवणीवर सुद्धा आपल्याला ठामपणाने चालायचं आहे. तर आपण बाबाचे सेवक, अन्यथा आपण काही बाबाचे सेवक नाही, फक्त नावाचे सेवक बनून राहू शकतो. आणि बाबाने सांगितलंय, बाबा निरंकार बैठकीत याचे एकाहत्तर मधली गोष्ट, त्या वेळेस बाबा त्या निरंकार अवस्थेत येत होते. त्या वेळेस बाबाने सांगितलं, तत्व शब्द से नेम से अगर चलेगा वो बाबा का भाई बनेगा. बाबाचे वाक्य आहे, जो तत्व शब्द नेम का अनाधार करेगा वो का का बाबा का भाई, उससे कुछ संबंध नहीं रहेगा, असे बाबाचे वाक्य आहे. आता समजा मी काही खूप मोठा सेवक नाही, बाबाचे जे नियम आहे मी हे तुम्हाला सादर करत आहोत. बाबाले खूप कष्ट करावे लागले आणि आपल्याला आपण फुकटाच्या मालाचे मालक बनलो आहोत.
ह्या फुकटाच्या मालाचे मालक बनलो, मालक आपले महान त्यागी बाबा जुमदेवजी आहे. ते लोकांच्या मालावर दोन तीन गालावर नाही म्हणते का? म्हणून हे आपले विचार आपल्याला सांभाळायचे आहे. हे चार लाख पाच लाख आपण हे खर्च करतो, हे कायसाठी करतो? नवव्या हवनात एखादा सेवक नाही आला, त्यागाच्या हवनात नाही आला, एखादा चर्चा बैठकीत नाही आला, ह्या याच्यासाठी ह्या उमरेड तालुक्याच्या लेवलवर आपल्याला मंडळाच्या अंतर्गत कार्यक्रम भेटला आणि भेटला तर भेटला, याच्यामध्ये शिकण्याजोगते आपल्याला आता धन मिळणार आहे. आपलं हे धन आपल्या जीवनाचा उद्धार करणार आहे. शेती नाही, सोना नाही, पैसा नाही, आणि जे धन तुम्ही समजत असाल ते धन वापन भस्म होईल. हे धन आपल्या आपण त्या धनाच्या मागे लागलो आणि हे जीवनभर जे पाण्यामध्ये टाकून ठेवा ते तरत राहील. हे धन महान त्यागी बाबा जुमदेवजी. आमचे मंडळाचे मार्गदर्शक रविभाऊ गायधने साहेब, आमचे कीर्तिभाऊ जेपकाटे भाऊ हे सुद्धा आपले स्टेज स्टेजवर येऊन आपलं स्थान ग्रहण करतील. पहा, परिसर दुःखी गरीब आहे आणि खूप चिकाटीने हे कार्य घडवून आणलेलं आहे. आम्हाला अर्धा तास जास्त चर्चा बैठक चालली पाहिजे अशी मी विनंती केली आहे. तरी परमेश्वर आपली विनंती स्वीकार करण माय आश्वासन आहे. विचार करण्याजोगती गोष्ट आहे. बाबावर अवस्थी आल्यावरही सेवकाच्या विचारानंच बाबावर दुःख येऊन गेलं, परंतु सेवक जागला नाही. जो जागेगा वो भागेगा, वो सोएगा वो खोएगा. आपण सर्व खोवून राहिलो आहोत. बाबाच्या हयातीतले विचार आपल्यामध्ये काही राहिले नाही आहे, काही राहिले नाही आहे. एखादा इचू अगर डसून गेला कधी का नाही, आपण बाबाचा फूक मारून इचवाचं ज अमृत नाही बनवू शकत, एवढी आत्मशक्ती कमी झाली आपल्यात. बजरंगी आंबेडकर साहेबाच्या भाटव्याचा आम्ही फुका मारून तो सापाचं जहर उतरलं होतं. बाबाच्या नावाच्या फुका मारल्या होत्या किरपाने साहेब, काजी साहेब.
त्या ठिकाणी ज्ञानेश्वर भाऊ होते, केशवरावजी आंबटकर होते, मनोहरजी वैद्य होते. असे चार जणांना आम्ही एका तासात त्याग केला. एका तासात तीन वेळा तीर्थ दिलं. तीन दिवस तडफडत होता किरपाने सेवक. आणि त्याले सापानं असा चावलं तर त्याची असे कपडे फाडून काढा लागले. तीन दिवस झोपला नाही. बाबाच्या फुकात तीर्थ दिलं, त्याच्या जहराचं अमृत झालं. तीस पहिल्यांदा दिलं आराम लागला, दुसऱ्यांदा दिलं झोपायला लागला, तिसऱ्यांदा दिलं झोपला तर मालूम नाही तीर्थ दिलं तर घराकडे येऊन गेलो आम्ही. पहा तो सेवक दवाखान्यात नाही गेला. अशी आत्मशक्ती कसोटीनं तयार करा आणि हे परमेश्वरानं आपलं जीवन चालवण्यासाठी गोरगरिबाची हे एक कृपा आपल्या महान त्यागी बाबा जुमदेवजीनं आपल्या सेवकासमोर दिली आहे आणि याचं काटोकरपणानं आपल्याला पालन करायचं आहे आणि आपल्याला एक जिद्द निर्माण करायची आहे. बाबांना जे सर्वांना माझा नमस्कार करतो.